नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी ही जे मागील व्हिडिओमध्ये आपण इथे कटोरी कशी वाढवायची ते पाहिलेलं होतं, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये या कटोरी वाढवलेल्या कटोरीपासून आपल्याला कन्वर्ट करून दुसरी टू पीस कटोरी कशी बनवायची ते सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी जी वाढवलेली कटोरी आहे त्याच्यासारखी सेम एक दुसरी कटोरी मी इथे काढून घेतलेली आहे, कारण ही कटोरीपासून मला अजून एक पॅटर्न, दोन पॅटर्न तुम्हाला बनवून दाखवायचे आहेत. तर ते दोन पॅटर्न बनवण्यासाठी तो एक कटोरीचा पॅटर्न बाजूला ठेवलेला आहे. आता त्यानंतर हे जे एक पॅटर्न आहे तर ते बघा कसं फोल्ड केलेलं आहे, मी तुम्हाला पुन्हा समजावून सांगते मी कसं फोल्ड केलेलं आहे. तर बघा या ठिकाणी हे जे दोन कोपरे आहेत ते एकमेकांना मी जोडलेले आहेत आणि हा हाताने इथे सेंटरची लाईन आलेली आहे तिथे प्रेस केलेला आहे. त्यानंतर आपण रेग्युलर जसा टक्स देतो 1.5चा, तर इथे मी 1.5ची खूण करून घेतलेली आहे. नंतर इथे उभा टक्स जो आपण 2.5चा देतो तर तिथे मी 2.5ची एक लाईन टाकून घेतलेली आहे. या पद्धतीने मी इथे लाईन टाकल्यानंतर हा टक्स पॉईंट पूर्ण कट केलेला आहे. आता हा टक्स पॉईंट कट केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण नखाने लाईन टाकली होती सेंटरवरती, तर ती बघा ती लाईन मी कट करून घेतलेली आहे. आपण नखाने जिथे फोल्ड केला होता कपडा किंवा पेपर, ती जागा मी इथे घेतलेली आहे. आता हे दोन भाग मी कट करून घेतलेले आहेत आणि हे दोन भाग वाढवण्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे. आता हे दोन भाग कशा पद्धतीने वाढवायचे, तर ॲज it is हे जसे आहेत तसे अगोदर आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचे आहेत. चारही बाजूने ड्रॉ करून घ्यायचे आहेत, कुठेही ड्रॉ करायला सोडायचं नाही. तर बघा या ठिकाणी मी चारही बाजू इथे त्याच्या कडा ड्रॉ करून घेतलेले आहेत, जसा नेक आहे तसा, कारण ही कटोरी जी आहे अगोदर छोटी कटोरी होती, छोट्या कटोरीपासून वाढवलेली कटोरी आहे ही, आणि ती आता आपण कट केलेली आहे. त्यामुळे फक्त आपल्याला आता इथे स्टिचिंगसाठी फक्त स्टिचिंग मार्जिन वाढवायची आहे, कुठेही जास्तीचं वाढवायचं नाही. तर बघा स्टिचिंग मार्जिन मी या तीन जागेवरती अर्धा अर्धा इंच वाढवलेली आहे. बघा इथे 2.5 पासून 3 आणि इथे 3 खुणा करून घेतलेली आहेत. तर बघा या तीनही खुणा आपल्याला इथे जोडायच्या आहेत. तर बघा वरच्या खुणेपासून सेंटर खूण, त्यानंतर सेंटर खुणेपासून खालची खूण, अशा तीनही खुणा आपल्याला इथे जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी तीनही खुणा जोडलेल्या आहेत. आता त्यानंतर इथेही बघा अर्धा इंच सरळ खूण केलेली आहे, इथेही अर्धा इंचाची एक खूण केलेली आहे आणि इथेही या पद्धतीने जसा कटोरीचा आकार तिरका किंवा सरळ आहे त्या पद्धतीने इथे मी खूण करून अर्धा इंचाची एक खूण करून घेतलेली आहे.
आणि या अर्धा अर्धा इंचाच्या ज्या खुणा केलेल्या आहेत त्या तीनही आपण या ठिकाणी जोडून घेणार आहोत. तर पहा मैत्रिणींनी, इथे मी या पद्धतीने खुणा करून घेतलेले आहेत. आता इथे बाहेरची जी लाईन आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर पहा या ठिकाणी एक्स्ट्राची जी लाईन होती ती म्हणजे नंतर आपण अर्धा इंचाची जी लाईन होती ती कट केलेली आहे आणि आतून अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. म्हणजे आपण हा वाढवलेला भाग फक्त ज्या ठिकाणी आपण टक्स पॉईंट कट केलेला होता तेवढीच जागा या ठिकाणी वाढवलेली आहे बघा, कारण याला स्टिचिंग करायचं आहे. फक्त एवढंच कटिंग करून स्टिचिंग करणं याला व्हॅल्यू नाही आहे. तर बघा स्टिचिंग केल्यानंतर त्याचा लुक कसा येतो. तर बघा हा कपडा आपल्याला हा पॅटर्न आहे तिरक्या कापडामध्ये ठेवायचा आहे. या पद्धतीने सरळ कापडामध्ये अजिबात ठेवायचा नाही. तर या पद्धतीने मी इथे तिरक्या कापडामध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता याला आपण ॲज it is draw करून घेणार आहोत. जशाच तसं मी इथे ड्रॉ करून घेत आहे. तुम्हीही याच प्रकारे करणार आहात. आणि हा जो कपडा आहे याच्यामध्ये मला गोटपट्ट्या काढायच्या आहेत, त्यामुळे मी खालच्या साईडचा कपडा शिल्लक ठेवलेला आहे. आणि पहा ॲज it is इथे मी ड्रॉ करून घेत आहे. जसं कटिंग केलेलं आहे तसंच ड्रॉ करायचं आणि जसं ड्रॉ केलेलं आहे तसंच पीस कटिंग करायचा. तर पहा या पद्धतीने इथे मी ड्रॉ करून घेत आहे आणि याचंही लगेचच कटिंग करून घेणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करून घ्या. तर पहा या ठिकाणी मी याचं कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतले तर याच प्रकारचे वेगवेगळे आणि नवनवीन चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घेणं फार गरजेचं आहे मैत्रिणींनो. तर पहा या ठिकाणी मी हे कटोरीचं अस्तर पॅटर्न कट करून घेतलेलं आहे. हे अस्तर मी या ठिकाणी कट केलेलं आहे आणि हा जो पीस आहे ब्लाऊज पीस तर तो इथे घेतलेला आहे. आता ब्लाऊज पीसावरती हे पॅटर्न मी ठेवलेलं आहे. दोन्हीही पॅटर्न जरी उलटे सुलटे ठेवले असतील तरीही इथे तिरक्या कापडामध्ये कट ठेवलेले आहेत आणि मी इथे ते कट करून घेत आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक, तर इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून कट करत आहे.
तर या ठिकाणी दोन्हीही पॅटर्न मी अर्धा अर्धा इंच कापड एक्स्ट्रा ठेवून कट करत आहे. म्हणजे पिसाचं फॅब्रिक जे आहे तर ते आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा हवं आहे आणि अस्तरचं फॅब्रिक आहे ते आपल्या मेजरमेंटनुसार आपण घ्यायचं आहे.
तर पहा इथे दोन्ही कट करून झालेले आहेत. आता याचं स्टिचिंग कसं करायचं तर बघा, स्टिचिंग करताना अस्तरचे भाग जे आहेत दोन्ही भाग आतमध्ये ठेवायचे आणि या पद्धतीने एक एक भाग वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. याही साईडला आपण तसंच करणार आहोत. दोन्ही भाग आत ठेवून एक एक भाग इथे आपण बाजूला करून घ्यायचा आणि हे सगळे भाग आता एकमेकांना आपण शिलाई टाकून जोडून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला मी इथे शिलाई टाकूनही तुम्हाला जोडून दाखवते. तर इथे बघा आता हे अस्तर आणि पीस या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपण हे सगळं जोडून घेणार आहोत. तर पहा एक एक करून मी सगळ्याला जोडून घेत आहे. आता तुम्हीही याच प्रकारे जोडून घेणार आहात. तर पहा आता दोन पॅटर्न मी कशा पद्धतीने वेगवेगळे ठेवणार आहे. तर हे जे दोन पॅटर्न आहेत तर बघा इथे मी एकमेकांना या पद्धतीने एकमेकांवर पलटी ठेवून जोडणार आहे. तर आता बघा या ठिकाणी हा जो कोपरा आहे वरती आलेला बघा माझ्या बोटासमोरचा, तर तो कोपरा त्याच पद्धतीने वरती आला पाहिजे. जर कोपरावरती आला तरच व्यवस्थित जोडला जाईल आणि जर का कोपरावरती आला नाही तर ते व्यवस्थित जोडला जाणार नाही, खालच्या साईडला एक्स्ट्रा उरेल. असं होऊ नये याच्यासाठी व्यवस्थित स्टिचिंग करून घेणं फार गरजेचं आहे. तर बघा एक साईडचं मी इथे स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आता दुसऱ्याही साईडचं त्याच पद्धतीने मी इथे स्टिचिंग करून घेत आहे. आता बघा या पद्धतीने इथे स्टिचिंग करणार आहे. आता हे एक एक करून मी दोन्हीही भाग इथे जोडून घेत आहे. पहा इथे एक टीप झालेली आहे. आता दुसरीही टीप घेणार आहे मी इथे. दोन्हीही टीप माझ्या इथे रेडी झालेले आहेत. आता त्यानंतर बघा याला दाब टीप टाकायची आहे. दाब टीप टाकताना बघा असाही विदाऊट दाब टीपचा किती सुंदर लुक आलेला आहे. दाब टीप टाकताना शिलाईचा कपडा एका साईडला घ्यायचा आणि ज्या साईडला शिलाईचा कपडा घेतलेला आहे त्या साईडला याच्यावरती एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. पहा इथे शिलाईच्या साईडला दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता दुसऱ्याही साईडला सेम तीच प्रोसेस मी या ठिकाणी करून घेणार आहे. तर बघा या ठिकाणी कटोरीला लुक किती सुंदर आलेला आहे. टोक अजिबात आलेले नाहीत. ज्या कोणांना ब्लाऊजला टोक आवडत नाहीत त्यांच्यासाठी या प्रकारच्या कटोरी ब्लाऊज फार उपयुक्त आहेत किंवा खूप कम्फर्टेबल आहेत. आणि बऱ्याच जणींना ब्रा घालण्याची सवय नसते, अशा माझ्या मैत्रिणींसाठीही या कटोरीचा वापर करणे फार उपयुक्त ठरेल. तर बघा खूप सुंदर अशी कटोरी आहे. आतल्या साईडची फिनिशिंग ही पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आहे इथे. आता त्यानंतर याला मी एक्स्ट्राचे माझे ब्लाऊजचे पॅटर्न जे आहेत ते लगेचच जोडून घेणार आहे. तर बघा इथे हे पॅटर्न आहेत, मी याच्यामध्ये हे जोडून घेणार आहे. फक्त या कटोरीचं पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये मी शिकून दाखवलेलं आहे. बाकीचा ब्लाऊज जसा आहे तसा स्टिच करायचा आहे. इथे कटोरी आपली रेडी झालेली आहे.